तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो आपण एवढा खतरनाक असा बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो आज आपण बड्डेच्या बॅनरवरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि एवढा खतरनाक असा आपण बॅनर बनवलेला आहे मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशल आणि स्पेशल तुमच्यासाठी तुम्ही थमनेल बघू कळलंच असेल किती खतरनाक बॅनर झालेला आहे आजचा या बॅनरमध्ये मित्रांनो तुम्हाला काहीच करायची गरज नाही फक्त तुमचे ग्रुपचे जे फोटो आहे का ते फोटोचा बॉक्स एक पेज तयार करून घ्यायचा आहे फोटो ॲड करून आणि तो फोटोचा बॉक्स इथं ॲड करून टाकायचा आणि तुमचं ग्रुपचं जे नाव असेल म्हणजे ते तर तुम्हाला ॲड करायचं आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बर का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पेज मी पाहिजे असेल दे दे ले ले। तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल सा तर मध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला वरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल बिल बी फायल देत नाही पेन जी ॲड करून दाखवतो आणि बिल बी फायल भरवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी तुम एकदम खतरनाक एक टेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पाहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये दे एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल बी फाईल आलेली मित्रांनो मित्रांना तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल बी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉप सारखी सार बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची बिल विकाय तुम्हाला फूममध्ये युट्यूबवरती दिलेली नाही आप की आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करून नका एकदम बिल विकाय तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेले आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी वी कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपले युट्यूब चॅनल या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल नेली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो स्किप करून अजिबात होऊ नका कारण मी पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो मी स्टार्टिंगला आता सध्या बर्थडे बॉयचे जे फोटो ते फोटो इथे ऍड करून घेतो त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती सांगतो तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्डच सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेले आहे तयार केलेले आहे तर मित्रांनो तुम्ही तर तुमच्या फोटोच्या जागी शुभेच्छक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता शुभेच्छूक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता आणि मित्रांनो खास करून तुम्ही कमेंट कमेंटमध्ये पासवर्ड टाका जाऊ ना खबर का तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो आणि मित्रांनो आता आपले फोटो ॲड केल्याच्या नंतर आता इथे शुभेच्छुक नाव पण तुम्ही इथं टाकू शकता तुमचं जसं की तुमचं कोणताही ग्रुपचं नाव असेल वगैरे तुमचं नाव असेल तुम्ही काही इथे ॲड करू शकता तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशीच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर शिकत रहा